रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ग्रामीण भागात स्वातंत्र्यानंतर 75 वर्षामध्ये सुद्धा अनेक समस्या आहेत. विविध शासकीय योजनांचे अभिसरण केल्यानंतर गावचा विकास हा राज्यासाठी आदर्शवत करता येतो. सरपंचांनी पुरोगामी परिणामाचा आदर्श गावाच्या विकासामध्ये ठेवला पाहिजे, असे प्रतिपादन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विकास प्रशासन प्रबोधिनी तथा यशदाचे राज्य प्रशिक्षक शिवाजीराव पवार यांनी बोलताना केले. ते उत्तर सोलापूर पंचायत समिती सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सरपंच ग्रामसेवक गावचा विकास आराखडा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे पूजन गट विकास अधिकारी BC Patil Shinde, यशदाचे राज्य प्रशिक्षक ह बा कादे, पंचायत समितीचे वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र वारगड, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि नरटेवाडीचे सरपंच भगत उपस्थित होते. शिवाजी पवार पुढे बोलताना म्हणाले की 15 वित्त आयोगाचा आराखडा बनवताना लोकांच्या समस्या आराखड्यामध्ये दिसल्या पाहिजेत आणि गाव गरिबी मुक्त करून उपजीविकेचे साधन गाव पातळीवर उपलब्ध करून दिले पाहिजे. जल, जंगल आणि जमीन यावर ग्रामपंचायतीचे विशेष भर देऊन शुद्ध पाणी या सर्व गावाच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. गावामध्ये ग्रामपंचायत वाजत गाजत झाली पाहिजे. विकासामध्ये सर्व घटकांना न्याय देता आला पाहिजे. शासनाच्या वेळोवेळी निर्देशानुसार आराखड्यामध्ये बदल करून आदर्श आराखडा हा गावाला वेगवेगळ्या विकासाकडे घेऊन जातो. राज्यातील इतर आदर्श गावांना भेटी दिल्या पाहिजेत. मळेगावसारखं गाव आपला आदर्श जिल्ह्याला देऊ शकतो, अशा गावांना भेटी दिल्या पाहिजे. या कार्यक्रमास सरपंच आणि ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला सरपंच यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी कांबळे यांनी केले. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.